पर्यटनासाठी एक उत्तम शहर म्हणून जळगावला ओळख प्राप्त आहे. या पर्यटन स्थळांमध्ये असलेले बॅकवूड एमरल्ड रिसॉर्ट हा शासकीय प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पर्यटन विभागाकडून प्राप्त निधीतून याची निर्मिती करण्यात आली. वाघूर नदीचे बॅकवॉटर आणि नयनरम्य अशा दोन टेकड्यांमध्ये हा परिसर अधिक नयनरम्य होतो. तब्बल बावीस एकर परिसरात असलेला हा परिसर आठ एकर आणि चौदा एकर अशा दोन भागात विभागलेला आहे. निसर्गरम्य परिसर, रहिवासाच्या आधुनिक आणि उत्तम सुविधा, प्रशस्त island, bamboo huts, cottages, swimming pool, प्रत्येकी चार बेडरूम असलेले villas, house boat, speed boat, paddle boat, safari boat यामुळे या परिसराला पर्यटनाच्या दृष्टीने अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झाले आहे. येथील आकर्षणाचे केंद्र म्हणजे काश्मीर आणि केरळ ठिकाणी आढळून येणारी दुमजली हाऊसबोट. ही बोट एकशे तीस फूट लांबीची असून बोटमध्ये तीन बेडरूम यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. या परिसरात जवळपास पाच हजार झाडे लावण्यात आली आहेत. यामुळे हा परिसर अधिकच निसर्गरम्य वाटतो. अलीकडेच आठ एकर परिसरात असलेल्या एका प्रकल्पाचे काम पूर्ण झाले असून दुसऱ्या चौदा एकर परिसरातील प्रकल्पाचे काम अखेरच्या टप्प्यात आहे. एकदा तरी भेट द्यावीच असा हा पर्यटन विभागाचा अनोखा प्रकल्प.